नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी पाच मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीमध्ये सर्व सदस्यांच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला पाहायला मिळणार आहे, कारण बिग बॉसने एक मोठा निर्णय घेतला आहे. ते एक महत्त्वाची घोषणा देखील आजच्या एपिसोडमध्ये करणार आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. अरबाज पटेलच्या नॉमिनेशनच्या या धक्क्यानंतर आता बिग बॉसने स्पर्धकांना आणखी एक धक्का दिला आहे, तो म्हणजे बिग बॉस एक मोठा निर्णय घेणार आहेत. नुकताच एक प्रोमो शेअर केला गेला आहे, ज्यात बिग बॉस असं म्हणतात की हा सीझन ब्लॉकबस्टर ठरला आहे. त्यानंतर घरातील सर्व सदस्य भाऊच्या धक्क्याच्या गाण्यावर बेभान होऊन नाचू लागतात. मात्र यानंतर बिग बॉस म्हणतात की आता मला एक महत्त्वाची घोषणा करायची आहे. यानंतर बेभान होऊन नाचणारे स्पर्धक शांतच होतात. बिग बॉसच्या महत्त्वाच्या निर्णयानंतर स्पर्धकांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. त्यामुळे आता बिग बॉसने घेतलेला हा निर्णय नेमका काय असेल, ज्यामुळे स्पर्धकांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला आहे, हे आजच्या भागात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. बिग बॉस हा सीझन संपला असं तर जाहीर नाही करणार अशी शंका प्रेक्षकांच्या मनात निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, बिग बॉसने कोणता महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.